विद्यार्थीप्रिय शिक्षकांच्या बदलीने विद्यार्थ्यांना अश्रू अनावर. मधुकर मुंडे यांच्या पुढाकारातून बदलीपात्र शिक्षकांचा निरोप समारंभ संपन्न. चाकूर तालुक्यातील लातूर रोड येथील शाळा ही गुणवत्तेने संपूर्ण जिल्ह्यात गाजलेली आहे. या शाळेतील 4 महिला शिक्षिका व 2 शिक्षक अशा एकूण 6 जणांची बदली तालुक्यात इतर ठिकाणी झाल्यामुळं विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. हे सर्व शिक्षक विद्यार्थी प्रिय होते, तसे शिक्षणप्रेमी नागरिकांसाठी सुद्धा ते प्रिय असल्यामुळं लातूरचे माजी सरपंच मधुकर मुंडे यांच्या पुढाकारातून सर्व बदलीपात्र शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच एका विशेष गाडीतून ती गाडी सजवून त्यांना शाळेतून निरोप देण्यात आला. यावेळी बदलीपात्र शिक्षक व या कार्यक्रमाचे आयोजक माजी सरपंच मधुकर मुंडे काय म्हणाले बघा. मी गणेश स्वामी आपल्या सर्वांचं latur city news मनापासून स्वागत करतो. मी आहे सध्या लातूररोडच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये आणि या शाळेमध्ये आज अत्यंत एक भावस्पर्शी कार्यक्रम संपन्न झाला. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळेची अवस्था बघितल्यानंतर त्याच्यावरती चिंतन व्हावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक शाळेमध्ये जेव्हा एखादा शिक्षक बदली होतो तेव्हा बदली झाली वर झाली म्हणून शिक्षकांना संबोधलं जातं, शिक्षिकांना संबोधलं जातं. परंतु आज मी पहिल्यांदाच बघतोय की आपल्या लातूररोडच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 4 महिला शिक्षिका आणि 2 पुरुष शिक्षक या ठिकाणी बदली होऊन तालुक्यामध्ये जात असताना एक विद्यार्थ्यांमध्ये हळवं वातावरण निर्माण झाले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि पालकांच्या वतीनं आज त्यांच्या सत्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले होतं. माझ्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक आहेत कांबळे सर. काय सर, की आपल्या काय भावना आहेत? आपण 20 वर्ष सातत्यानं या लातूरच्या शाळेमध्ये सेवा अनेक विद्यार्थी घडवले आणि आज आपल्याला ही शाळा सोडून जाते, काय भावना आहेत आपल्या?
मला तर या शाळेतून जाऊ नये असं वाटतंय मला, कारण 20 वर्ष झाले मी या शाळेमध्ये सेवा करतोय. बरेचसे विद्यार्थी नोकरीला लागलेले आहेत, बरेचसे विद्यार्थी नोकरीला तर आहेत, व्यापारामध्ये आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये माझे विद्यार्थी आहेत तिथं. आणि या ठिकाणून मला स्वतःचं गाव आहे असं समजून मी 19 वर्षे अध्यापनाचं कार्य केलेलं आहे. आणि एक ह्या 5-6-7 महिन्यामध्ये मुख्याध्यापक म्हणून माझ्यावर इन्चार्ज पद आलेलं आहे. या इन्चार्ज काळामध्ये मी एकही दिवस रजा घेतलेली नाही. एवढं आपले माजी सरपंच, आप्पा आपले गोटे आप्पा यांनी सर यावर्षी पहिले 4 शिक्षक गेलेले आहेत, इथून कमी झालेले आहेत. यावेळेस तरी सर तुम्ही थोडं वाढवा, विद्यार्थी संख्या वाढवा तुमच्या ह्या काळामध्ये म्हणले, तरी पण मी जेवढं आहे तेवढं तरी मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्यासोबत दुसरे सर आहेत. सर, आपला परिचय सांगा आणि आपल्या काय भावना आहेत ते सांगा.
नमस्कार. प्रथमतः मी आपल्या चॅनलच्या आभार मानतो. मी मेकले मनोहर सोपान. मी गेल्या 7 वर्षे झालं मी अध्यापनाचं काम इथं जिल्हा परिषद PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लातूर येथे करत आहे. मला गावकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी मला भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. मी शाळेमध्ये काम करत असताना अनेक उपक्रम राबवलेले आहेत, अनेक विद्यार्थ्यांमध्ये मूल्ये रुजवलेले आहेत. अशा पद्धतीने मी शैक्षणिक काम अगदी केलेलं आहे. मला इथून जावंसं वाटत नाही, परंतु आमचं एक शासकीय नियम असल्यामुळे 7 वर्षे सेवा झाल्यामुळे इथून बदली झाल्यामुळे मला आज जड अंतःकरणाने जावंसं जावं लागत आहे. मी अभिमानाने बाहेर सांगत होतो, माझी शाळा PMC शाळा आहे. माझ्या शाळेमध्ये 16 शिक्षकांचा स्टाफ आहे आणि जवळजवळ 400 विद्यार्थी आहेत. असं मी आमच्या सर्व मित्रपरिवाराला बाहेर सांगत होतो. आणि माझी शाळा एकदम चाकूर तालुक्यात एकदम टॉपची शाळा होती. असं आभार.
आपल्यासोबत दुसऱ्या मॅडम आहेत. मॅडम, आपल्या काय भावना आहेत? आज विद्यार्थी अक्षरशः तुमच्यासोबत लढताना आम्ही बघितलं, काय भावना आहेत आपल्या?
मी धुमाळ मॅडम. शाळेला खूप गावाचा आधार आहे. शाळेचे जे शिक्षक कर्मी आहेत, अंकलकोटे आप्पा, मुंडे सर यांचं खूप लक्ष आहे आणि जेव्हा लागेल तेव्हा शाळेला त्यांची मदत झालेली आहे.
आपल्यासोबत सुवर्णकार मॅडम आहेत. सुवर्णकार मॅडम हे आमच्या सापोलीचेच आहेत. मॅडम, काय भावना आहेत आपल्या? अनेक वर्ष आपण लातूररोडच्या शाळेमध्ये या ठिकाणी अध्यापनाचं कार्य केलं आणि आज आपली बदली झालेली आहे, आपल्या काय भावना आहेत?
ही लातूरची शाळा खूपच चांगली आहे. इथले विद्यार्थी, पालक सुशिक्षित आहेत. विद्यार्थी चांगला प्रतिसाद देतात. ही शाळा सोडून जाऊ वाटत नाही, पण शासकीय नियमानुसार जावंच लागते. आणि गाववाल्यांचा इथं शाळेमध्ये काहीच त्रास नाही. सगळे सहकार्य करण्याची वृत्ती आहे सगळ्यांची. शाळा खूप छान आहे आणि लेकरं खूप प्रेमळ, मायाळू आहेत, अभ्यासू आहेत आणि सांगितलेलं काम योग्यरित्या लेकरं करतात. त्याच्यामुळं शाळेला उल्हास वाटतो आम्हाला शाळेला दररोज यायला.
खरं तर आता ह्या ज्या मॅडम आहेत मी तुम्हाला दाखवणार आहे, त्या एवढ्या विद्यार्थी प्रिय शिक्षिका आहेत की अक्षरशः मुलं गोंधळ करत होते, परंतु त्यांच्या एका आवाजाने सगळी मुलं ही शांत झाली. आणि खरं तर शिक्षकांना गिफ्ट स्वरूपात ह्या सगळ्या शिक्षकांना ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भेटवस्तू दिल्या. मॅडम, आपल्या काय भावना आहेत? आपण सगळ्यात विद्यार्थी प्रिय शिक्षिका म्हणून या शाळेमध्ये आपण काम केलं आणि आज आपण इथून बदली होऊन जाताना आपल्या काय भावना आहेत?
खरं तर प्रथमतः मी गावकऱ्यांचे आणि आज आमचा कार्यक्रम घेणाऱ्याचे सगळ्यांचे आभार मानते. एवढंच म्हणू इच्छिते. इथून पुढे आम्ही या विद्यार्थ्यांच्या, माझ्या लेकराच्या प्रेमाला आम्ही मुकणार आहोत. जसे की मला असं वाटतं की आपण खरंच परके झालो.
आपल्यासोबत स्वामी मॅडम आहेत. स्वामी मॅडम, काय भावना आहेत आपल्या? आज आपण बदली होऊन चालला, या सगळ्या शिक्षकांसोबत आपणही जात आहे, आपल्या काय भावना आहेत?
खरे तर जेव्हा PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लातूर रोड असं नाव घेतो शाळेचं आम्ही, तेव्हाच आम्हाला शाळेबद्दल आणि गावाबद्दल अभिमान वाटतो. शाळेमध्ये मागच्या 7 वर्षापासून मी काम करते आणि माझ्याकडे इंग्रजी विषय होता, तसंच स्काउट गाईडची मी विभाग प्रमुख होते. अगदी विद्यार्थ्याची तळमळ प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये मी पाहिली आहे आणि तेवढाच आम्हाला सपोर्ट पालकांचा आणि गावकऱ्यांचा मिळाला, कारण त्याच्याशिवाय कुठलीच ॲक्टिव्हिटी आमची पूर्ण होऊ शकत नव्हती. बदल तर नक्कीच झालाय, पण या बदलासोबत आम्ही ह्या गावकऱ्यांचे आणि विद्यार्थ्यांचे भरपूर अनुभव आमच्यासोबत इथून नक्कीच घेऊन जात आहोत. धन्यवाद.
आपल्यासोबत या गावचे माजी सरपंच आदरणीय मधुकर मुंडे साहेब आहेत. मुंडे साहेब, आपण या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. खरं तर सरपंच म्हणलं तर लोक शाळेत येत नाहीत किंवा शाळेला त्रास देत असतात, पण आपण सगळ्यांनी तुमचं कौतुक केलं आणि काय भावना आहेत आपल्या या सगळ्यांना निरोप देताना?
निरोप समारंभ घेण्यामागचा उद्देश, या शिक्षकांनी मागच्या काळामध्ये जे आमच्या गावामध्ये शिक्षणदानाचं काम केलं ते करत असताना केवळ नोकरी किंवा मी शिक्षक पेशा पार पाडतोय ही भावना न ठेवता सर्व विद्यार्थ्यांना आपले स्वतःचे लेकरं जसं आपण घडवतो अगदी त्याप्रमाणे घडविण्याचं काम यांनी प्रामाणिकपणे केलं. आणि ते प्रामाणिकपणे काम करीत असताना कुणाचा 20 वर्ष, कांबळे सरासारखे 20 वर्ष, बाकी येगले मॅडम असतील यांचं 7 वर्ष, इतर मॅडम 4 वर्ष, 5 वर्ष असे प्रदीर्घ काळाच्या सेवेनंतर शासकीय नियमानुसार यांना बदलीचा आदेश आला. आणि बदलीचा आदेश आल्यानंतर आम्हाला कळालं की आपल्या जिल्हा परिषद शाळेमधून एक वेळेसच 6 शिक्षक बदली होऊन जात आहेत. त्याचं खूप दुःख झालं आणि त्या ठिकाणी आम्ही दुःख तर व्यक्त करू शकत नाही, परंतु आम्ही यांना पुढील काळासाठी त्यांनी केलेल्या मागच्या काळाचे थोडं तरी उतराई, म्हणजे त्यांनी काम जे केले आमच्या शाळेसाठी त्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी आणि यांना शुभेच्छा द्यावं. कारण या दुःखाच्या प्रसंगात आम्ही आता जास्त बोलणं काही म्हणजे आम्हाला शक्य नाही. म्हणून मी या प्रसंगी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या शाळेच्या बाबतीत खरं तर PM Shri शाळेतले शिक्षक बदली व्हायला नको होतं, तर थोडं प्रशासनाचं काहीतरी चुकलं असावं किंवा आमचं काहीतरी चुकलं असावं अशी आमची भावना आहे. जर काही त्याच्यामध्ये आम्हाला करता आलं भविष्यामध्ये तर नक्की ते सर्व गेलेले शिक्षक मी परत आणण्याचं या ठिकाणी काम केल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी मी सर्व शिक्षकांना त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी जे आमच्या गावामध्ये शिक्षणाचं योगदान दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्यासोबत सिद्धेश्वर अंकलकुटे आहेत. अंकलकुटे आप्पा, आपल्या काय भावना आहेत की हे सर्व शिक्षक आज बदली होऊन जात आहेत?
खरं म्हणजे या शाळेचा मी विद्यार्थी आहे आणि पहिली ते चौथी शाळा असताना चौथीनंतर इथल्या विद्यार्थ्यांना चाकूरसारख्या ठिकाणी जावं लागत होतं, पण सर्वांनी प्रयत्न करून ही शाळा इथं सातवीपर्यंत चालू केली. त्यानंतर मधल्या काळात 1 ते 7 हे पूर्ण वर्ग सेमीचे या ठिकाणी चालू केले. आमची भावना हीच आहे की या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे, या शाळेतले विद्यार्थी घडले पाहिजेत आणि ते चांगले नागरिक घडले पाहिजेत. म्हणून आमची सर्वतोपरी या शाळेबद्दल भावना चांगली असते, वेळोवेळी आमचं सहकार्य असतं आणि प्रयत्न तसाच असतो. आज हे सर्व शिक्षक जात असताना एक आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीला अनुसरून आपण त्यांना या ठिकाणी निरोप दिला आहे आणि त्यांचं मी या ठिकाणी जे कार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभारी व्यक्त करतो आणि थांबतो.
तर आपण बघितलात की या सर्व शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. खरं तर असं जर प्रत्येक गावागावात घडलं तर जिल्हा परिषद शाळा ह्या मजबूत होतील आणि संस्थेकडे जाणारा ओढा हा कमी होईल. आणि मधुकर मुंडे सर असतील किंवा सिद्धेश्वर अंकलकुटे साहेब असतील किंवा शिक्षक, या सर्व शिक्षिका, त्या आम्ही हा कार्यक्रम पूर्ण बघत होतो तेव्हा अक्षरशः त्यासुद्धा भावना त्यांच्याकडे नव्हत्या की आपण कसं विद्यार्थ्यांना सांगायचं की आम्ही या ठिकाणी जातोय. म्हणजे असे शिक्षक हे बोटावर मोजण्या इतकेच आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि लातूर रोडची शाळा कायमच चर्चेत राहिलेली आहे. नळेगाव नंतर सगळ्याधिक जर चांगली शाळा, मोठं मैदान आणि वेगवेगळे उपक्रम, स्कॉलरशिप असेल, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी शाळा सातत्यानं गुणवंताची खाण निर्माण करत असते. आणि आज हे बघितल्यानंतर मी 2-3 बातम्या ह्या जिल्हा परिषद शाळेच्या आपण वेगवेगळ्या याही आधी केल्या आहेत आणि आज ह्या सगळ्या शिक्षकांना निरोप देताना मी एवढंच सांगेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून, अशी शिक्षकांची पिढी घडली पाहिजे आणि ती घडावीत ह्याच शुभेच्छा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि सर्व शिक्षकांना ह्या आमचे सुद्धा स्नेहाचे संबंध ह्या सर्व शिक्षिकांसोबत आहेत, त्यामुळे ह्या कुठेही जातील तिथं तुमच्या लातूर रोडचं नाव केल्याशिवाय ते राहणार नाहीत, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या सर्वांनी हा पूर्ण कार्यक्रम घेतला आणि असा कार्यक्रम होत नाही आणि असा कार्यक्रम बदली सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होतो, परंतु बदलीचा कार्यक्रम कुठेही होताना आम्ही बघितलेला नाही. एवढा मोठा कार्यक्रम गावाने घेतला त्याबद्दल त्यांची मनापासून धन्यवाद देतो आणि आभार मानतो.